प्रेम प्रेम प्रेम, आई शपथ, काय चाललंय काय? हा पूर्वी प्रेमरोग होता, आता संसर्गजन्य रोग झालाय. जरा एखादी मुलगी हाय म्हणाली की लोक लगेच प्रेमात पडतात. जानू, सोनू, मुन्नू, बेबी हाका मारायला लागतात. ग्रीटिंग्स आणि गिफ्ट्स वर पैसे उडवायला लागतात. रात्री झोप येत नाही, काही बाई बडबडत असतात. अरे मग अशा लोकांना बिल्डिंगचा वॉचमन बनवा. प्रेमात भूक लागत नाही, डायटिंगसाठी चांगलं आहे. काय तर म्हणे प्रेम लोकांना आंधळं करतं, बहिरं करतं, मुका करतं, काही काही वेळेस अपंगही करतं. अरे मग कशाला हवंय प्रेम? प्रेम डोळे उघडे ठेवून करा, नाहीतर प्रेमात पडण्याऐवजी गटारात पडाल. म्हणून म्हणतो प्रेम बीम बंद करा, बंद करा हे सगळं.
Hey Chochya, looking hot, huh?
मी हिच्या प्रेमात पडलोय. बेबी, तुझा नंबर देतेस का?
काय Chochya, तू पण इलू इलू.
आव, झाला ना पोपट.
बोलला Chochya, झाला लजा.